संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार, वीस वर्षे सक्त मजुरी शिक्षा. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला. जर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यास तर तुला सोडणार नाही अशी धमकी दिली. या कारणावरून आरोपीस वीस वर्षे सक्त मजुरी व रुपये एक हजार दंड, दंड न दिल्यास तीन महिने साधी कैद असे शिक्षा कोल्हापूरच्या न्यायालयातील न्यायाधीश श्री एस एस तांबे यांनी ही सुनावली. प्रदीप वसंत हेगडे, राहणार कसबा सांगाव, तालुका कागल असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. तर विनोद बाळासो हेगडे याची या घटनेतून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या खटल्याची पार्श्वभूमी अशी. ज्योती सचिन सुतार, वय वर्षे पस्तीस, राहणार संभाजीनगर, गजानन महाराज नगर, सुरेश चिले यांचे घरी, कोल्हापूर, मुळगाव हुपरी, तालुका हातकणंगले याने सन दोन हजार अठरा साली कागल पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली होती. आरोपी प्रदीप वसंत हेगडे याने अल्पवयीन मुलीवर जबरी अत्याचार केला होता व पोलिसात तक्रार केल्यास तुला सोडणार नाही अशी धमकी दिली होती. पीडित मुलगी ही सातवीच्या वर्गात शिकत होती. तिच्या वर्गाच्या खिडकीजवळ जाऊन लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य आरोपींनी केले होते. आरोपी प्रदीप हेगडे यांच्यावर I P C कायदा कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट व तीनशे शहात्तर तसेच सहा नुसार आरोपी प्रदीप हेगडे यास वीस वर्षे सक्त मजुरी व एक हजार रुपये दंड, दंड न दिल्यास तीन महिन्याची साधी कैद अशी शिक्षा सुनावली. तसेच दुसरा आरोपी विनोद हेगडे याचे सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. कागल पोलीस ठाण्याच्या तत्कालीन महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा नारायणकर यांनी तपास करून कोल्हापूरच्या जिल्हा व सत्र न्यायालयात खटला वर्ग केला होता. या खटल्याचे कामकाज चालून आरोपीला शिक्षा सुनावली. या खटल्यात ॲडव्होकेट श्रीमती एस ए कुलकर्णी यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिले.